तरी चालेल.
हॅलो हॅलो, मी तृप्ती भगत. अ, मी एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये लेखाधिकारी कार्यालयात अ, ले कनिष्ठ लेखापरीक्षक म्हणून आता कार्यरत आहे आणि अ, मला एज्युकेशन डिपार्टमेंट चेंबूर येथे.
कुठे? कुठे? पण कुठे? चेंबूर.
तिकडे कार्यरत आहे आणि अ, कविता करणं हा माझा छंद आहे कॉलेजला असल्यापासून, पण अ, कवितेचं पुस्तक अजून अजून काही छापलेलं नाही, प्रकाशित नाही, पण भरपूर कविता माझ्या झालेल्या आहेत. आणि आत्ता मी ओंजळकर ग्रुप ऑनलाईन असतो तिकडे जॉईन झाली आहे आणि अ, तळ्याकाठी आणि शिरीष कट्टा हे आमच्या ठाण्यामध्ये आहेत. अ, त्या कट्ट्यांवर आम्ही जातो आणि कविता वा- काव्यवाचन करतो. हे जरा आम्हाला खूप दूर होतं म्हणून आमचं येऊ नाही न येऊ असं चाललेलं, ते आज आलो आम्ही. अ, माझ्या क कवितेचं शीर्षक आहे आई पण. आपला विषय आहे आई आणि कवितेचं शीर्षक आहे आई पण. नजरेतील आई माझ्या वेणीफणी घालणारी, नजरेतील आई माझ्या वेणीफणी घालणारी, चिमण्यांना भरवता भरवता स्वतःच्या हौशी मौजी विसरणारी. तुझ्या मायेच्या विचारपुशीने अंतःकरण मोकळं होतं, तुझ्या मायेच्या विचारपुशीने अंतःकरण मोकळं होतं आणि तुला मात्र पुन्हा पुन्हा विचारांच्या घाईत लोटतो. अजूनही मायस्पर्श तुझा हवा हवासा ग वाटतो, अजूनही मायस्पर्श तुझा हवा हवासा ग वाटतो, तुझ्या दाट सावलीतही विश्वास ओतप्रोत असतो. तुझं असं सतत देणं कधी संपणारच नाही, तुझं असं सतत देणं कधी संपणारच नाही आणि माझी मायभूक कधी भागणारच नाही. तुझं हे आई पण मला कधी देशील ग, तुझं हे आई पण मला कधी देशील ग, आणि मी माझ्या आईची आई कधी होईल ग, मी माझ्या आईची आई कधी होईल ग.
क्या बात.